सोनल, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugवर.
Thank you.
मी अजय. अच्छा, पहिली फिल्म आहे जी तुझी रिलीज होते आणि त्यातही तू विलनची भूमिका करतेस, म्हणजे निगेटिव्ह शेड आहे बेसिकली.
हो. हो.
तर मालिकांमधून पॉझिटिव्ह भूमिका करता करता फिल्ममध्ये निगेटिव्ह आणि सिल्वर स्क्रीनवर जाते, तर काय फिलिंग्स आहेत आता?
खूप भारी वाटते मला खरं तर. मी मंगलाष्टका रिटर्न्स मध्ये ग्रे शेड कॅरेक्टर प्ले करते, विलन. आपण ग्रे म्हणण्यापेक्षा प्रॉपर विलन म्हणू शकतो. जुली फर्नांडिस असं या कॅरेक्टरचं नाव आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की आतापर्यंत सिरियल करत आले आणि खूप पॉझिटिव्ह, आता रिसेंटली तर सतत रडणारी अशी गीता प्रभू थोडं तुझं आणि थोडं माझं मध्ये असं मी प्ले करते. सो हे करताना मला मजा आली, काहीतरी वेगळं, जसं एखाद्या कलाकाराला हवं असतं की सेम कॅरेक्टर करायला आवडत नाही की या सिरियलमध्ये हेच केलं, त्या सिरियलमध्ये तेच केलं. सो ही संधी मला थोडं वेगळं करण्याच्या फिल्ममध्ये मिळाली आणि डेफिनेटली आतापर्यंत मी छोट्या स्क्रीनवर काम करत होते आणि आता एकदम मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. सो खूप छान वाटते, प्राऊड मोमेंट आहे माझ्या फॅमिलीसाठी ही खरं तर.
अच्छा, या चित्रपटात जेव्हा तू काम करतेस नाही का, याच्यात खूप यंग कलाकार आहेत बेसिकली, बरोबर आहे? यंग मुलं आहेत, काम करतायत, यंग ऍक्टर्स बरोबर काम करतेस, तर तो अनुभव कसा होता स्पेसिफिकली?
यंग म्हणजे एक्झॅक्टली काय?
यंग ऍक्टर्स बरोबर काम करतेस तू यात, तर तो अनुभव, नाही नाही या फिल्म मध्ये तर तो अनुभव कसा आहे तुझा?
सिनियर ऍक्टर्स. खूप मजा आली सगळ्यांसोबतच काम करताना. खरं तर मी IT section मध्ये आहे, ऑफिस सेक्शन मध्ये, आणि इथे मी काम केलंय प्रसाद ओक, प्रसाद दादासोबत काम केलंय. माझं खरं तर स्वप्न होतं प्रसाद दादासोबत काम करायचं, कारण सिनियर आर्टिस्ट कडून शिकायला खूप मिळतं. खूप म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून कसं रिॲक्ट व्हायचं किंवा ऍक्शनला रिॲक्शन कशी द्यायची खूप शिकायला मिळालं. आणि डेफिनेटली माझ्यासोबत सक्षम होता, सक्षम कुलकर्णी, त्याच्यामुळे एकतर मजा आली, कारण सक्षमला सुद्धा मी आतापर्यंत खूप टिपिकल असे रोल करताना पाहिलं होतं आणि या फिल्म मध्ये सक्षम म्हणजे असा असा आहे, तुम्ही पहिल्यांदा त्याचा चेंज बघाल, इतकं कमाल. आणि त्याच्याकडून सुद्धा शिकायला मिळालं, कारण आतापर्यंत त्याने डेफिनेटली मला तो सिनियर आहे, खूप शिकायला मिळालं. सीन करताना तो सांगायचा की हे असं आहे ना, आपण असं असं करूया, मग आपलं सीन छान होईल, किंवा तू असं करते ना, मग मी इथे असं करतो, मग तू मला इथे हे रिॲक्ट हो वगैरे. हे इतकं छान मजा आले काम करताना. पण मी कॉलेज सेक्शन खूप मिस केलाय, मला खूप ते बघताना आता मजा येते ट्रेलरमध्ये.
करेक्ट.
डेफिनेटली तुम्हालाही तुमचे कॉलेज डेज आठवतील. मी फार्मासिस्ट आहे, माझं शिक्षण फार्मसीचं साताऱ्यात झालंय. सो जसं ट्रेलरमध्ये आहे ना तशी मी कॉलेजमध्ये होते, त्यामुळे मी ते खरंच खूप मिस केलं.
अच्छा, निगेटिव्ह जेव्हा आता आम्ही ट्रेलर बघतोय ना या चित्रपटाचा, त्यात निगेटिव्ह शेड तुझी ऑब्व्हियसली दिसते आहे, ती सिम्पल आहे. तर तू कबाबमध्ये हड्डी बनण्याचं काम करतेस का या दोघांमध्ये?
हो, अगदीच अगदीच कबाबमध्ये हड्डी आहे मी, किंवा आपण म्हणूया की मी उत्तम रित्या फोडणी घातलेली आहे. अशी छान तिखट करकरीत मिरची आहे मी. तुम्ही बघालच मी दोघांमध्ये कशी येते आणि ट्रेलर मध्ये सुद्धा बऱ्यापैकी ते रिव्हील झालंय की एका लुक मध्येच कळून येते की ये तो विलन आहे बॉस. <laughs>
हा चित्रपट करताना काही असा career changing or life changing moment घडलेली आहे का?
हो, अगदीच घडलेले आहे. चित्रपट करताना असं मी नाही म्हणणार, चित्रपट झाल्यानंतर माझं आयुष्य बदललंय, कारण माझ्या आयुष्याचा जोडीदार मला भेटलाय, जो या चित्रपटामध्ये ॲज अ किरण म्हणून प्ले करतो, समीर पौलस्ते. सो या चित्रपटानंतर म्हणजे शूट झाल्यानंतर आमचं लग्न झालं.
तो आता इथे असेल तर त्याला प्लीज बोलव. शोध शोध शोध.
समीर.
समीर, क्या बात है.
<laughs> सो या चित्रपटामध्ये किरण म्हणून <laughs>
वा वा समीर, तुझं खूप खूप स्वागत आहे. तीच ओळख करून देईल. हो.
हे माझे आहो समीर पौलस्ते, या मंगलाष्टका रिटर्न्स मध्ये किरण म्हणून कॅरेक्टर प्ले करतायत. सो या चित्रपटानंतर मला माझ्या आयुष्याचा जोडीदार भेटला या चित्रपटामध्येच रादर.
तो तुला काय वाटतं याबद्दल? ती बोलते की मला जोडीदार मिळालेला आहे.
मला पण मिळाली.
<laughs> मग पहिली म्हणजे सुरुवात कोणी केली? सुरुवात कोणी केली? नाही, ये.
सुरुवात तर मीच केली ऍक्च्युली. तर फिल्मचं कास्टिंग आणि प्री प्रोडक्शनचं काम चालू होतं आणि ते जे जुली म्हणून कॅरेक्टर आहे ग्रेट शेडचं, तर माझी मीडिया इंडस्ट्रीमधली एक फ्रेंड आहे, तिला मी विचारलं की असं असं कोणी करू शकतं का, कारण आम्हाला सिरियल किंवा असं छान आहे म्हणजे नवीन कोणीतरी चेहरा मी शोधत होतो आणि तिने मला रिकमेंड केलं सोनल. आणि लकीली सोनल त्या दिवशी पुण्यात होती, सो मी तिला बोलवून घेतलं की सोनल ये आणि तुझं एक ऑडिशन आपण शूट करूया. आणि ती आली बानेरला आणि आमची भेट झाली त्या दिवसांनी आणि आता ती लाईफ टाईम भेट झाली.
So कसं आयुष्य सुरू आहे? 2 वर्ष होत आहेत मला तरी.
हो, ऍक्च्युली
वर्ष झालं आता, म्हणजे त्यांनी ॲज अ विलन म्हणून कास्ट केलंच, पण नंतर ॲज अ हिरोईन म्हणून माझं आयुष्यभरासाठी कास्टिंग केलं. <laughs>
तर छान चालू आहे.
तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी आणि या चित्रपटासाठी दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. Yes, thank you.
Thank you.